आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजेच होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची वेगळी परंपरा व पद्धत आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक देखील होळी साजरी केली जाते. पहिल्या दिवशी होलिका दहन होतं आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते. त्याला धुलिवंदन असं म्हटलं जातं. होळीला शिमगा देखील म्हणतात. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगा सुद्धा म्हटलं जातं. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली प्रवृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश असून होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचं आकर्षण असतं. आज परभणी शहरातल्या शिवाजीनगरातील स्वामी समर्थ केंद्रामध्ये सायंकाळी होलिकेचं दहन करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज होळीच्या निमित्तानं जिंतूर तालुक्यातल्या बंजारा बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा केला आहे. पारंपरिक वेशभूषेसह बंजारा महिलांनी नृत्य सादर केलं. आज आणि उद्या बंजारा बांधवांच्या वतीनं होळी आणि धुळवड हे सण साजरे केले जातात. पारंपरिक पद्धतीनं आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करून हे सण साजरे करण्यात येतात, हे विशेष होय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात येत असून शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर पोलिसांकडून शहरात येणाऱ्या व शहरातून जाणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात येते आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं यंत्रणा सज्ज करण्यात आली असून पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसून येतोय.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना महानाट्याचा समारोप शनिवारी करण्यात आला. तीन दिवस सादर झालेल्या महानाट्य प्रयोगाला परभणीकरांची उत्स्फूर्त अशी दाद मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना या महानाट्याचं एकवीस ते तेवीस मार्च या कालावधीत परभणी शहरातल्या जिल्हा क्रीडा संकुलात आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी रात्री शिवगर्जना महानाट्य समारोप कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांना अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी राज्यघटनेनं दिलेल्या मतदानाचा हक्क बजावणार अशी सामूहिक प्रतिज्ञा उपस्थितांना दिली. शिवगर्जना महानाट्याला परभणीकरांची आणि जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेड तालुक्यातल्या धारखेड या गावचे रहिवासी प्राचार्य डॉक्टर मुंजाजी चोरगडे यांनी गावातील सार्वजनिक स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी तीन लक्ष रुपयाचा धनादेश देऊन आगळी वेगळी होळी साजरी केली आहे. गावातील युवकांनी लोकसहभागातून स्मशानभूमीचं सुशोभीकरण करण्याच्या उद्देशानं आज चोवीस मार्च रोजी मारुती मंदिरावर बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत सुशोभीकरणासाठी लागणाऱ्या निधीसाठी देणगी रूपानं निधी जमा करण्याचा निर्णय झाला. बैठकीला उपस्थित असलेले प्राचार्य डॉक्टर मुंजाजी चोरगडे यांनी स्मशानभूमीसाठी आपल्या आजीचं नाव द्या, मी सुशोभीकरण करतो असं आवाहन केलं. उपस्थित नागरिकांनी त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत होकार दिला. गावातील अन्य एक युवक नंदकुमार भालके यांनी स्मशानभूमीसाठी एक बोरवेल देण्याचं घोषित केलं. यावेळी डॉक्टर चोरगडे यांनी उपस्थित नागरिकांकडे तीन लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द करून आगळी वेगळी होळी साजरी केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणुकीच्या कामकाजासाठी मोठ्या प्रमाणात साहित्य लागणार आहे. कुठल्याही प्रकारे साहित्याची कमतरता भासू नये यासाठी निवडणूक आयोग विभागानं मुंबई येथून निवडणूक आयोगामार्फत परभणी निवडणूक कार्यालयाला मोठ्या प्रमाणात साहित्य उपलब्ध करून दिले. आज रविवारी हे साहित्य दाखल परभणी झालं असून हे कामगारांनी हे सर्व साहित्य उतरवून घेतलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ कर्मचारी कुलगुरू चषक T twenty leather ball cricket स्पर्धेचं आयोजन गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली इथं अकरा ते सतरा मार्च दरम्यान करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महाराष्ट्रातून मुंबई, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर व इतर अशा एकूण सोळा विद्यापीठ संघानं सहभाग नोंदवला. सुरुवातीच्या उपांत्य सामन्यात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संघानं गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीचा एकोणचाळीस धावांनी तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं लोणेरे संघाचा पराभव करून दोन्ही संघांना अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामन्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ संघानं उपविजेतेपद तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं विजेतेपद पटकावलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं आज पहाटे सव्वा तीनच्या सुमाराला कारवाई करून तब्बल चार किलो चारशे ग्राम गांजासह एकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून घातक खंजर व रोख रक्कम मिळून एक लक्ष सतरा हजार सातशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली राजू मुतेपोड, अजित बिरादार, बाळासाहेब तुपसमुद्रे, रवी जाधव, दिलावर खान, निलेश परसोडे, शेख रफिक यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra लोकसेवा आयोगाच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालानुसार परभणी येथील लक्ष्मीनगरातील रहिवासी तथा परभणी पोलीसमध्ये हेड कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असलेले तुळशीदास देशमुख यांची मुलगी आरती देशमुख यांची उपशिक्षणाधिकारी या पदावर निवड झाली आहे. आरती देशमुख या केमिकल इंजिनियर असून यापूर्वी दोन हजार बावीसमध्ये त्यांनी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर या पदावर त्यांची निवड झाली होती व सध्या त्या ठाणे येथील आयुक्त कार्यालयात जी एस टी भवन इथं कार्यरत आहेत. एस टी आय पदावर कार्यरत असतानाही त्यांनी आपल्या अभ्यास चालूच ठेवला व आता त्यांनी उपशिक्षणाधिकारी पदावर झेप घेतली आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन कर अभिनंदन करण्यात आलं आहे. यावेळी संतोष देशमुख, रवी देशमुख, धनंजय देशमुख, आई अनिता, वडील तुळशीदास देशमुख, माणिक शिंदे, सुनीता शिंदे, प्रदीप हरकळ, रमेश तायनाथ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ताडकळसच्या बसस्थानक परिसरातील राधा ट्रेडर्स या दुकानाला तेवीस मार्चच्या रात्री अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये दुकानातील जवळपास एक कोटी रुपयाचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन विभाग, पोलीस व ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बसस्थानक पर बसस्थानक परिसरातील गणेश कोटेकवाड यांचं राधा ट्रेडर्स नावानं दुकान असून या दुकानातून ऑइल, विद्युत motor, wire, tyre, colour nut bolt, पाण्याच्या टाक्या आदींची विक्री केली जाते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.